अध्यक्ष महोदय, पहिल्यांदा महेश लांडगेजींनी प्रश्न विचारल्यानंतर मी असं सांगितलेलं होतं की ज्या सोसायटीमध्ये दुकानं केली जातात तिथं सोसायटीची एन ओ सी असल्याशिवाय इथून पुढं परवानगी दिली जाणार नाही.
हे जयंत पाटील मागतायत.
त्याच्यावर नवीन सोसायट्या होणार आहेत तिथला प्रश्न त्या ठिकाणी निकाली निघाला.
हात केलता द्यायचा ना.
आता दुसरा प्रश्न मुनगंटीवार साहेबांनी असा उपस्थित केला की व पन्नास हजार तिथं वॉर्ड आहे, जसा उल्लेख आता सन्मान्य सदस्य वरुणजींनी पण केला होता. तर अशा ठिकाणी होणाऱ्या मतदानामध्ये पंच्याहत्तर टक्के मतदान झालं तर आम्ही ते दुकान त्या ठिकाणी बंद करण्याच्या बद्दलचा निर्णय घेऊ, असं पण त्या बाबतीमध्ये मी सांगितलेलं आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय राहुल कुल साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केलेला आहे तो खरं परिवहनचा आहे, पण मी आता राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून सांगतोय. खरं तर आपण कितीही असे कायदे त्या ठिकाणी कडक केले तरी त्याच्यातून ठराविक जण म्हणजे आता काही काही ठिकाणी राज्यामध्येच विषय निघाला म्हणून अध्यक्ष महोदय सांगतो, काही राज्यामध्ये दारूबंदीच आहे, पूर्ण दारूबंदी, तरी तिथं मोठ्या प्रमाणावर आजूबाजूच्या राज्यातनं प्रचंड दारू तिथं जाते आणि उलट दारूबंदी केल्यानंतर तिथं तर दारूचा अक्षरशः धुमाकूळ तिथं चालतो. अशा प्रकारची अशा प्रकारची उदाहरणं ही आजूबाजूच्या राज्यांच्या मध्ये आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळाली. तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, त्याच्या खोलात मी जास्त जात नाही. पण सन्माननीय सदस्य राहुल कुलांनी जे काही मुद्दे इथं उपस्थित केलेले आहेत त्याबद्दल आम्ही सकारात्मक त्या ठिकाणी विचार करू. सरकार दारू वाढावी वगैरे आमचा अजिबात म्हणजे दारू पिणाऱ्यांची संख्या वाढावी असं आमची भूमिका त्या ठिकाणी नाहीये. पण अध्यक्ष महोदय, मधल्या काळामध्ये मी बघितलं आपल्या इथं दारूच्या बद्दल कुठलेही निर्णय घेतले तर मागच्या वेळेस आपल्या इथं दारूचे दर जास्त होते, त्यावेळेस काही काही लोक दिल्लीला जायची आणि येताना विमानातनं तिकडं दारू स्वस्त मिळते किंवा त्या ड्युटी शॉपमध्ये दारू स्वस्त मिळते, त्या रेल विमानतळातनंच बाहेर निघताना प्रत्येकाच्या हातात दोन दोन चार चार बाटल्या असायच्या. त्याच्यानंतरच्या काळामध्ये आपण काही त्याच्यात बदल केलेत, अशा वेगवेगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. परंतु एकंदरीतच या लक्षवेधीच्या निमित्तानं साधारण दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांचा काय कौल आहे किंवा काय मत आहे ते जाणून घेतल्यानंतर याच्यामध्ये काही बदल करून पारदर्शकता आणण्याचं काम आणि लोकांच्या अडचणी याच्यातनं कशा कमी होतील याबद्दलचं काम मी माझ्या विभागाकडनं करीन.
भास्करराव, भास्करराव.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, काही निर्णय हे भावनेच्या आरी जाऊन करून चालत नाही, तर व्यावहारिक दृष्टिकोन समोर ठेवावा लागतो, कायदा ठेवावा लागतो. आपण बरं झालं एक गोष्ट खुलासा केला की सोसायटीची परवानगी घेणं हे आत्ताही बंधनकारक आहे. मंदिरापासून शाळेपासून किती अंतर ठेवावं हेही कायद्यामध्ये तरतूद आहे, त्याच्यामध्ये काही नवीन नाही. परंतु मला एकच फक्त भीती वाटत होती दादा की एखादं दुकान पहिलं असेल आणि सोसायटी नंतर झाली तर ते सोसायटीवाले तक्रार करते, तो दुकानदार जाणार कुठे? आणि म्हणून आपण एक खुलासा केला ते बरं झालं की नवीन सोसायटी झाली तर तो विषय लागू नाही, जुनी सोसायटी असेल तर बरोबर आहे. माझा मुद्दा दुसरा हा आहे की आपल्याकडे जर बघितलं तर गोवा राज्यातून प्रचंड प्रमाणामध्ये दारू येण्याचं प्रमाण आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि इतर राज्यामध्ये जाण्याचं प्रमाण प्रचंड आहे. कंटेनरच्या कंटेनर भरून हे गोवा आपण पकडले जातात. दादा, ते कंटेनर पकडल्या जाण्यानंतर कंटेनरवर काळजी होते, म्हणजे ड्रायव्हरवर कारवाई होते, तो माल जप्त होतो. पण हा माल घेणारा कोण? ड्रायव्हरची काय लायकी आहे? दहा लाखाचा, वीस लाखाचा, पंचवीस लाखाचा माल घेण्याची ड्रायव्हरची ताकद आहे? तो गोव्यातून येतो इथपर्यंत आपण बोलतो, पण तो शेवटी जातोय कुठं त्याचा आपण तपास करत नाही. आणि म्हणून त्याला पण कारवाई झाली पाहिजे. आपण अत्यंत धडाकेबाज आहात नेते, मी मंत्रीच फक्त म्हणत नाही. दादा, जर खरोखर गोवा राज्याची दारू बंद करायची असेल आणि आपल्या महाराष्ट्राचा महसूल वाढवायचा असेल तर ह्या गोवा राज्यातून येणाऱ्या दारूला जिथून आली ती शोधतात अशी कुठे जाणार आहेत इथपर्यंत शोधण्याचं काम आपण करून कठोर कारवाई कराल काय? केवळ truck driver, truck cleaner, truck मालकावर होतच नाही, ट्रक ड्रायव्हर आणि ट्रक क्लीनरवर काळी कारवाई करून हा विषय संपवण्यापेक्षा कुणीतरी ही खरेदी केलेली आहे त्याचा शोध घेऊन सुद्धा त्याला कारवाई करणार काय?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य भास्करराव जाधवांनी जे काही सांग विचारलेलं आहे त्याला आम्ही त्याचा कोण घेणार, माल घेणारा कोण आहे त्याची पण शहानिशा त्या ठिकाणी करू. शेवटी तो ट्रक सापडल्यानंतर ड्रायव्हर बोलणारच की तो कुठं जाणार होता आणि कुठं खाली करणार होता. तर त्याच्यामध्ये कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये बसून त्याच्यात कुठली पळवाट होऊन निघणार नाही हे पाह तपासून त्यामध्ये तशा प्रकारे कारवाई करण्यात येईल.